नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व्याकरण यातील काळ आणि काळाचे प्रकार हा घटक अभ्यासणार आहोत. पहा, आपण बोलताना वाक्य बोलतो, त्या वाक्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद असतात. मग त्या वाक्य बोलल्यानंतर त्या वाक्यातील जो क्रियापद आहे त्या क्रियापदावरून आपल्याला त्या वाक्याचा काळ कळतो. कोणावरून कळतं? क्रियापदावरून. कोणावरून? क्रियापदावरून वाक्याचा काळ आपल्याला ओळखता येतो. काळ म्हणजे नेमकं काय तेच सांगितलं. क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा जो बोध होतो त्यास काळ असं म्हणतात. मग आता इथे काही उदाहरण आहेत, पहा बरं. राणी अभ्यास करते, वाक्याचं क्रियापद हा करते आहे. राणी अभ्यास करते, तिचा अभ्यास अजून चालू आहे, सध्या ते अभ्यास करत आहे, करते ती. राणीने अभ्यास केला म्हणजे राणी काय कळालं आपल्याला याच्यावरून? राणीचा अभ्यास पूर्ण झाला. आणि राणी अभ्यास करीन, राणी अभ्यास करीन, केला का तिने? नाही. करत आहे का? नाही, ती करणार आहे. म्हणजे वाक्याच्या हा क्रियापद आहे, करते, केला, करीन, या क्रियापदावरून आपल्याला काळ कळतो. प्रत्येक वाक्य हे वेगवेगळ्या काळाचं आहे. मग असे काळाचे किती प्रकार आहेत? तर काळाचे मुख्य प्रकार हे तीन आहेत. किती आहेत? तीन. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. वर्तमान काळ म्हणजे सध्या चालू असलेला काळ, सध्या चालू असलेला काळ. आणि भूतकाळ म्हणजे घटना होऊन गेलेली असते, घटना होऊन गेली म्हणजे क्रिया घडलेली आहे ते दाखवण्यासाठी भूतकाळ. आणि भविष्यकाळ म्हणजे क्रिया होणार आहे. आता वरती आपण उदाहरणाचा अभ्यास केला. राणी अभ्यास करते, राणी अभ्यास करते म्हणजे तिचा अभ्यास अजून चालूच आहे, ती तिनं अभ्यास करणं बंद केलं का? नाही, म्हणून ते करते हा वर्तमान झाला, करते हा वर्तमान काळातला झाला. राणीने अभ्यास केला म्हणजे तिचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, म्हणून अशी पूर्ण झालेली क्रिया पूर्ण झालेले ज्या क्रियापदावरून आपल्याला कळतं त्याला भूतकाळ असं म्हणतात. म्हणून हा केला कशात येतो? भूतकाळी.
भूतकाळ आहे. आणि करील क्रिया होणार आहे, तिचा अभ्यास अजून झालेला नाही, तो करणार आहे, ती करील भविष्य, भविष्यकाळ करील. समजलं? काळाचे प्रकार एकूण किती? तीन. कोणकोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. वर्तमान काळ म्हणजे चालू काळ, जो चालू आहे आता आपण ते अभ्यास करते किंवा आपण अभ्यास करतोय, हा क्रिया चालू आहे, त्याला वर्तमान काळामध्ये दर्शवलं जातं. भूतकाळ म्हणजे क्रिया पूर्ण झालेली असते आणि भविष्यकाळ म्हणजे क्रिया ही घडणार असते. हा, चला यावर काही उदाहरणांचा अभ्यास आपण आपण, आपण करूया. बघा, पुढील पैकी वर्तमान काळी वाक्याचा पर्याय ओळखा. आपल्याला वर्तमान काळाचा पर्याय ओळखायचा आहे. वर्तमान काळ, वर्तमान काळ म्हणजे कसा? क्रिया चालू आहे असा काळ आपल्याला, त्याचा पर्याय क्रमांक आपल्याला ओळखायचा आहे. मी माझे पुस्तक उघडले होते, उघडते, उघडीन का उघडले?
उघडते.
काय येईल? उघडते. बरोबर. उघडले होते म्हणजे काय रे? क्रिया पूर्ण झाली, माझं पुस्तक उघडलं मी, क्रिया होऊन गेली, ते येणार आहे का? वर्तमान काळ सांगितलं, चालू. उघडते, अजून ते चालू आहे क्रिया, म्हणजे उघडते. उघडीन भविष्यकाळ, उघडले भूतकाळ. पहा पुढं, ताईने चित्र, पुढचं आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. रेखाटले, रेखाटत असेल, रेखाटेल, रेखाटते.
रेखाटते.
काय येईल तिथे? वर्तमान काळाचा पर्याय कोणता आहे? कोणता क्रियापद आहे? रेखाटते. अजून ती रेखाटलेला पूर्ण नाही, तिचं चालू आहे. रेखाटले पूर्ण झालं, रेखाटत असेल भविष्य, रेखाटेल हे पण भविष्य काळ आहे. आपल्याला वर्तमान काळाचा पर्याय शोधायचा होता म्हणून रेखाटते. दुसरा प्रश्न पहा, भूतकाळी वाक्याचा पर्याय ओळखा. भूतकाळ, मामाने पुण्यात बंगला, पहिला पर्याय बांधला, बांधतो, बांधेल का बांधला आहे?
बांधला.
भूतकाळ ओळखायचे. भूतकाळ, भूतकाळ ओळखायचा आहे तर मामाने पुण्यात बांधला, काय येईल?
बांधला.
बांधून पूर्ण झाला, बांधला ना, बांधतो वर्तमान काळ आहे, बांधेल भविष्य काळ आहे, बांधला आहे हे पण भूतकाळ आहे, म्हणून बांधला.
पहा, अतुल सुरेख खेळ, भूतकाळ ओळखायचंय हा. अतुल सुरेख खेळ करील आहे, करीत असतो का करतो का केला? केला येईल, बरोबर. काय येईल? केला. अतुलने पाहिजे होतं इथं, अतुलने सुरेख खेळ केला. समजलंय? चला आता पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या काळाचे योग्य क्रियापद असलेला पर्याय ओळखा. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी तीनही काळांचे पर्याय प्रश्न दिलेले आहेत. त्यामधून आपल्याला जो काळ सांगितला त्या काळाचा आपल्याला क्रियापदाचा पर्याय ओळखायचा आहे. चला आता पहिला आहे भविष्यकाळ. भविष्यकाळाचे पर्याय आहेत बघा, गेला, जातो, जाईन, गेला होता. हम्म
गेला.
भविष्यकाळ ओळखायचा आपल्याला. भविष्य म्हणजे घटना होणारी आहे, अजून झालेली नाही, क्रिया ही होणार आहे, म्हणजे भविष्यकाळ. भविष्य गेला, जातो, जाईन, गेला होता.
जाई.
जाईन, गेला का तो? नाही, जाणार आहे, म्हणजे भविष्य झाला तो. पुढं भूतकाळ, गडगडले, भूतकाळ शोधायचंय आता, भूतकाळाचा पर्याय. गडगडते, गडगडेल, गडगडत आहे, गडगडले. काय यायला पाहिजे तिथे?
गडगडले.
गडगडले. विजांचा ढगांचा मोठा आवाज आला आणि विजा अशा गडगडाट झाला, गडगडले, गडगडले भूतकाळ. आणि पुढचा पुढचा प्रश्न आहे वर्तमान काळाचा पर्याय ओळखायचा आहे. जिंकते, जिंकले, जिंकेन, जिंकून आणि जिंकेन. वर्तमान काळ ओळखायचा. पर्याय बघा, जिंकते, जिंकले, जिंकून, जिंकेन. वर्तमान काळाचा पर्याय कोणता असेल? जिंकते, जिंकते. पहा, आपल्याला कुठल्याही वाक्याचा काळ ओळखायचा असेल तर आपल्याला कोणाकडे लक्ष द्यावं लागेल? क्रियापदाकडे. कोणाकडे?
क्रिया.
क्रियापदावरूनच, वाक्याच्या वाक्यातील क्रियापदावरून आपल्याला वाक्याचा काळ हा कळतो. समजलं? ओके.